C Marathi, चर्चाही होणारच.
चिकोडी तालुक्यातील येडूर कल्लोळ दरम्यान कृष्णा नदीवर राज्य सरकारच्या लघु पाटबंधारे विभागामार्फत पस्तीस कोटी रुपये निधी मंजूर करून पूल वजा बंधारा निर्मितीचं काम खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या प्रयत्नातून सदर पुलाचं काम पूर्णत्वास आलं असून लवकर खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांच्या मार्गदर्शनाखाली राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरमय्या व इतर मंत्र्यांच्या उपस्थितीत व त्यांना आमंत्रित करून लवकर सदर पूल वजा बंधारा लोकार्पण करण्यात येणार असल्याची माहिती येडूर ग्रामपंचायत अध्यक्षा संतोषी मच्छिंद्र धनगर यांनी येडूर ग्रामपंचायतमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. येडूर तालुका चिकोडी येथील कृष्णा नदीवर जुना पूल वजा बंधारा कमकुवत झाला होता. तसेच कृष्णा नदीला सातत्यानं दोन हजार पाच ते दोन हजार एकवीस सालात तीन वेळा महापुरात सदर पूल वजा बंधारा कोसळून गेल्यानं येडूर परिसरातील शेतकरी व प्रवासधारकांना अन्य मार्गाने प्रवास करावा लागत होता. त्यामुळे वेळ व प्रवास खर्चाचा भुर्दंड नागरिकांना सहन करावा लागत होता. त्याचबरोबर उन्हाळ्यात शेतीसाठी पाण्याच्या टंचाईला सामोरं जावं लागत होतं. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन खासदार प्रकाश हुक्केरी व आमदार गणेश हुक्केरी यांनी शासन दरबारी या कामासाठी पाठपुरावा करून निधी मंजूर करून सदर नवीन पूल वजा बंधारा निर्माण करणाऱ्या बरोबर गावातील अनेक विकास कामांना निधी देऊन येडूर गावाच्या सर्वांगीण विकासासाठी निधी दिल्याबद्दल आभार मानले. यावेळी सुरेश कागवाडे, महेश कागवाडे, डॉक्टर राजू चव्हाण, शिवानंद खरोशी, लक्ष्मण अम्मनगी, सुबोध जोशी, पोपट नरवाडे, तमन्ना खरोशी, याशीन नदाफ, विनोद कागवाडे, विजय जाधव, रमेश वंटमुरे, मच्छिंद्र धनगर, अजित किल्लीदार, किठ्ठल येळवते आदी मान्यवर उपस्थित होते. चिकोडी तालुक्यातील येडूर कल्लोळ दरम्यान कृष्णा नदीवर बांधण्यात आलेल्या पुलाच्या कामाची पाहणी करून पत्रकारांशी बोलताना सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
ಇವತ್ತು ಕಲ್ಲೋಳ ಯಡೂರು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಕಮ್ ಬಾಂದಾರ ಸಂಪೂರ್ಣ ತಯಾರಾಗಿದೆ. ಮುಂದೆ ಒಂದು ಇನ್ನೊಂದು ಎಂಟು ದಿವಸನಲ್ಲಿ ಇದನ್ನ ನಾವು ಜನರಿಗೆ ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಕಾಶಣ್ಣ ಹುಕ್ಕೇರಿ ಮತ್ತು ಗಣೇಶಣ್ಣ ಅವ್ರ ಹುಕ್ಕೇರಿ ಅವ್ರ ನೇತೃತ್ವದಾಗ ಈ ಬ್ರಿಡ್ಜನ್ನು ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ನಾವು ತಿಳಿಲಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀವಿ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಈ ಯಡೂರು ಮತ್ತು ಕಲ್ಲೋಳ ಈ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಕಮ್ ಬಾಂದಾರ ಈಗ ಪೂರ್ತಿಗೊಂಡಿದೆ. ನಮ್ಮ ನೇತಾರರಾದಂಥ ಶ್ರೀ ಪ್ರಕಾಶ್ ಹುಕ್ಕೇರಿ ಹಾಗೂ ಗಣೇಶ್ ಹುಕ್ಕೇರಿಯವರ ಪ್ರಯತ್ನದಿಂದ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದ ವತಿಯಿಂದ ಮೂವತ್ತೆರಡು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿಗಳಲ್ಲಿ ಈ ಬಾಂದಾರನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದನ್ನು ಆದಷ್ಟು ಬೇಗ ಲೋಕಾರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಎಲ್ಲ ಜನರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಮಾಡಿಕೊಡ್ತಾರೋ ಅಂತ ಹೇಳ್ತೀವಿ.
नमस्कार सर्वांना. मी संतोषी मच्छिंद्र धनगर, ग्रामपंचायत अध्यक्ष येडूर. मी अध्यक्ष होण्याचं यश, स सर्वात मोठं यश म्हणजे प्रकाशांना हुक्केरी आणि गणेशांना हुक्केरी हे आहेत, आमचे भाग्यविधाते आहेत आणि त्यांना मी नमस्कार करून मी एक दोन चार शब्द बोलण्यास सुरुवात करते. खरं तर गणेशांना आणि प्रकाशांनी आमच्या येडूर, येडूरवाडी आणि जुने येडूर या तिन्ही गावामध्ये भरपूर विकास कामे केलेले आहेत. त्यांनी आमच्या गावचा सर्वांगीण विकास केलेला आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आमच्या कल्लोळ येडूर मार्ग नदीवर, कृष्णा नदीवर जाणारा मा- मार्ग आहे तो धरणाचा, तो धरण त्यांनी तयार करण्यासाठी एक बत्तीस कोटी रुपयांची बत्तीस कोटी रुपये मंजूर करून दिलेले आहेत. आणि हे हे पूल लवकरात लवकर पूर्णत्वास येणार आहे. गेल्या काही दिवस काही वर्षांपूर्वी, दोन तीन वर्षाच्या पाठीमागं हे ब्रिज, हे पूल तुटल्यामुळं लोकांना याची खूप गैरसोय होत होती. लोकांना वाहतूक बंद झाली होती, रस्ता बंद झाल्यामुळे लोकां लोकांना खूप गैरसोय होत होती. परंतु आता काही दिवस दिवसामध्येच हे पूल चालू होणार आहे आणि याचा लोकांना, गावकऱ्यांना आणि शिक्षक वर्गांना, नोकरशाह लोकांना, तसेच व्यावसायिकांना, आठवडी बाजार विक्रेत्यांना, सर्वांना याचा खूप लाभ होणार आहे. खूप म्हणजे फायदा सोयीस्कर होणार आहे ही. आणि त्याचप्रमाणे आम्हाला कुठल्या पण म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्या पण गावाला जायचं असेल तर आम्हाला मांजरी, अंकली, एकसंबाकडून फेरी घालून जायला लागत होतं. पण हे ब्रिज चालू झाल्यानंतर आम्हाला इथल्या इथं जवळ म्हणजे तासन तास मोडायचं तर फक्त काही वेळ मिनिटामध्ये आम्ही जाऊ शकतो आणि त्यामुळे आमच्या वेळेची पण बचत होणार आहे आणि आमच्या गाडीमधल्या पेट्रोलची पण बचत होणार आहे. प्रकाश अण्णा आणि गणेश अण्णांनी भरपूर विकास कामे केलेली आहेत. आमच्या येडूर गावामध्ये गावठणमधील शाळेचं काम तसेच सोसायटीचे काम सगळं पूर्णत्वास आलेलं आहे आणि अशा नेत्यांचा मनपूर्वक आभार मानते. करावे तितके कौतुक कमीच आहेत आणि मानावे तितके आभारही कमीच आहेत. आणि अशा नेत्यांना, असे नेते फक्त अशा कोट्यावधींची कामे फक्त असे नेतेच करू शकतात आणि अशा नेत्यांना एकदा नाही तर प्रत्येक वेळेला निवडून आणणं गरजेचं आहे आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यांच्या पुढील यशास खूप खूप शुभेच्छा देते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय.
आम्ही जमलेलो आहोत म्हणजे बऱ्याच वर्षापासून पूर्वी जुना जुना बंधारा होता या ठिकाणी. तर त्या जुना बंधाऱ्यापासून बरेच काही त्याचं नुकसान होऊन तो काहीतरी डॅमेज झाला, पडला आणि त्यानंतर आमच्या भागातील सर्वांनी प्रकाश अण्णा हुक्केरी आणि सन्माननीय गणेश अण्णा हुक्केरी यांच्याकडे जाऊन एक मागणी केली की आमच्याकडे हा बंधारा आता पूर्ण निकाम झालेला आहे आणि आपण त्यासाठी काहीतरी प्रयत्न करून आम्हाला नवीन बंधारा निर्माण करून द्यावा, अशी आम्ही मागणी केली त्यांच्याकडे. आणि लगेचच त्यांनी ती मागणी उचलून धरून सरकारां सरकारकडून जवळजवळ बत्तीस कोटीचं अनुदान मंजूर करून या ठिकाणी लगेचच कामाला सुरुवात केली. यामुळे काय होतं की जवळजवळ मला वाटतं की शेजारच्या राज्यातील राजापूर बंधाऱ्यापासून आमच्या येडूर येडूर आणि कल्लोळ इथे इथंपर्यंत दोन्ही गावच्या दोन्ही काठच्या शेतकऱ्यांना याचा भरपूर उपयोग होणार आहे. जवळजवळ द दोन टी एम सी पाणी या ठिकाणी क्षमतेचं हे धरण आहे आणि उन्हाळ्यात खरोखर ज्या जी पाण्याची टंचाई या शेतकऱ्यांना होत होती ती आता जवळजवळ ती संपुष्टात आलेली आहे आणि ती भागणार आहे. त्याचप्रमाणे आमच्या इथे सुप्रसिद्ध देवस्थान येडूर वीरभद्रेश्वर या ठिकाणी बरेच लोक कर्नाटकातून जवळजवळ मला वाटते बेळगावपासून इथंपर्यंत येतात आणि त्यांना हा मधला रस्ता एक अतिशय चांगला एक मार्ग आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रवाससुद्धा कमी होणार आहे आणि त्यांचा वेळसुद्धा वाचणार आहे. त्यासाठी आमच्या भगिनींनी सांगितल्याप्रमाणे येथील बऱ्याच शेतकरी असू दे, शेतकरी बंधू असू देत किंवा लहान सहान व्यापारी आणि बऱ्याच काही कौटुंबिक कामासाठी जाण्या येण्यासाठी या बंधाऱ्याचा उपयोग होतो आणि जास्तीत जास्त करून दोन्ही दोन्ही भागाच्या शेतकऱ्यांना याचा भरपूर लाभ मिळणार आहे. आणि प्रकाशांना हुक्केरी आणि गणेशांना हुक्केरी यांनी ब अतोनात प्रयत्न करून हा बंधारा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. आणि मला वाटते दोन्हीकडे आणि आमची एक मागणी अशी आहे की दोन्हीकडे कमान करून अतिशय जड वाहनांना हा प्रवेश बंद करावा, कारण बऱ्याच वर्षापासून आम्ही बघतो जड वाहनं जाऊन बरेच बंधारे निकामी होतात आणि त्यामुळे दोन्हीकडे कमानी करून किंवा त्या त्यासाठी त्यात काही बंधन करून या ठिकाणी जड वाहनांना प्रवेश बंद करावा आणि हलके वाहनं आणि मोटरसायकल वगैरे अशा वाहनांना प्रवेश द्यावा अशी त्या ठिकाणी विनंती करतो. आणि हे काम अतिशय जलद गतीने आणि अतिशय काम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आणि हे काम अतिशय उत्कृष्ट दर्जा या ठिकाणी आम्ही ब बऱ्याच वेळेला येऊन पाहणी केली. दर्जा पण चांगला आहे कामाचा, क्वांटिटी आणि क्वालिटी म्हणतात ती दोन्ही पण चांगले आहे आणि त्यासाठी प्रकाशांना हुक्केरी आणि गणेशांना हुक्केरी यांचे आम्ही येडूर ग्रामपंचायत आणि आसपासच्या सर्व शेतकरी आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आम्ही पूर्ण आभार आभार मानतो आणि धन्यवाद देतो. Thank you.
Zee Marathi, चर्चाही होणारच.